नमस्कार, Lalita's recipe चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करंजी बनवणार आहोत. तर अगदी खारीसारखी खुसखुशीत झालेली आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान करंजी झालेली आहे. संपेपर्यंत ही करंजी मऊ पडत नाही. करंजी बनवण्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया. इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी पिठी साखर आणि मोठी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथं मनुके आणि बदाम आणि इलायची घेतलेली आहे थोडी. तर मी इथं आता रवा भाजून घेत आहे. रवा भाजत असताना आपल्याला तूप टाकूनच भाजायचा आहे. रवा आपल्याला इथं मंद आचेवरच भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना आपल्याला थोडं थोडं मध्ये तूप टाकून भाजायचं आहे, म्हणजे जे आपलं सारण आहे ते मऊ असतं, कडक पडत नाही करंजीमध्ये. त्यामुळे आपल्याला इथं तूप टाकूनच भाजून घ्यायचं आहे. तर छान आपला इथं रवा भाजत आलेला आहे, बघू शकता तुम्ही, कलर चेंज झालेला आहे. रवा भाजून झाल्यानंतर आपल्याला इथं खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त असा डार्क कलर करायचा नाही, हलकासं आपलं खोबरं आता इथं भाजून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, आता मी हलकासं गरम करून घेतलेलं आहे. तर इथं काढून घेऊया आपण एका ताटामध्ये. इथं मी थोडेसे बदाम घेतलेले आहे, ते पण भाजून घेत आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे सर्व एका ताटामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. खोबरं इथं मी थोडंसं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आणि इलायची मी थोडीशी साखर टाकून बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर इथं पिठी साखर टाकून घेत आहे. तर हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. इथं मी आता मैदा घेतलेला आहे दोन वाट्या. ज्या वाटीनं मी रवा मोजून घेतला आहे त्या वाटीनंच मी इथं दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर इथं हे पावशेर इतका मैदा आहे. चवीनुसार मी इथं मीठ टाकत आहे. इथं मी मोहनसाठी तेल घेतलेलं आहे. तेल मी गरम करून आणि चांगलं कडकडीत तापून इथं टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जर इथं तूप टाकायचं असेल तर टाकू शकतात, पण तेलाने काय होतं की वरचं जे करंजीचं कवर आहे खारीसारखं एकदम खुसखुशीत राहतं, त्यामुळे मी इथं तेलाचा वापर केलेला आहे. तर बघू शकता अशी मूठ वळली की पीठ आपलं मोहन अगदी परफेक्ट झालेलं आहे. इथं आपल्याला आता पीठ मळून घ्यायचं आहे. तर खूप जास्त असं पाण्याचा वापर करायचा नाही, पाणी थोडं थोडं टाकत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला इथं असं घट्टसरच मळायचं आहे. सुरुवातीला जर आपण घट्टसर मळलं तर नंतर ते आपोआप असं मऊ पडतं. तर बघू शकता तुम्ही आता इथं पीठ मी इथं दहा मिनटं भिजवून ठेवलेलं होतं.
थोडं आणखी आपल्याला इथं असं मळून घ्यायचं आहे पीठ. तर हे बघा, या अशा पद्धतीनं पीठ मळून घेतलेलं आहे. तर आपण आता एक एक लाटी करून इथं लाटून घेऊया करंजीसाठी. हलक्या हातानं आपल्याला इथं आता लाटी ही लाटून घ्यायची आहे. तर या अशा पद्धतीनं खूप जास्त अशी पतली नाही करायची आणि जाड पण नाही ठेवायची, मध्यम अशी लाटी आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. तर या अशा पद्धतीने मी लाटून घेतली. त्या आपण ह्या करंज्या आपण ह्या साच्याच्या साहाय्यानेच करून घेणार आहे. तर इथं मी थोडंसं पीठ लावून घेत आहे, म्हणजे आपला जी करंजी आहे ती खाली चिटकणार नाही. तर आपल्याला इथं सारण टाकून घ्यायचं आहे. तर इथं सारण मी टाकून घेत आहे. दोन्ही साईडनं मी सारण टाकून घेत आहे, म्हणजे आपली करंजी छान अशी टम्म भरल्या जाईल. साच्याला आपल्याला आता हलकंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे. तर इथं हे वरचं पीठ आहे जे मी काढून घेत आहे. तर आपल्याला इथं आता करंजी या साच्यामधून काढून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान अशी टम्म फुगलेली आहे करंजी. भरपूर आपण असं सारण टाकलेलं आहे, यामध्ये तीन चम्मच इतके सारण टाकलेलं आहे. तर मी परत एकदा तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने एक बनवून दाखवते, म्हणजे तुमची करंजी अलगद अशी निघेल. तर इथं मी थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे, म्हणजे करंजी आपली छान अशी आतमधून चिटकून बसेल, फुटणार नाही. तर या पद्धतीने तुम्ही करू शकता, ही पद्धत खूप सोपी आहे. तर करंजी आपण आता साच्यामधून काढून घेऊया. हे बघा किती छान अशी करंजी झालेली आहे आपली, कुठेही करंजी आपली फुटलेली नाही. तर इथं मी तेल तापायला ठेवलं होतं. तर एक एक करून आपण आता करंजी सोडून घेऊया. तर इथं आपल्याला कमीच गॅस ठेवायचा आहे, खूप जास्त फुलही नाही आणि कमी नाही, मध्यम गॅस ठेवायचा आहे. करंजी आपली आता एका साईडने अशी हलकीशी तळून झाली की मगच आपली करंजीला पलटी करायचं आहे, नाही तर जास्त वेळ वेळा तुम्ही आलटपलट केलं तर करंजी तुटू शकते आणि तेलामध्ये रवा सर्व निघू शकतो. मध्यम गॅसवर जर आपण तळल्या तर यामधलं जे सारण असतं ते खूप छान असं तळलं जातं. बघू शकता तुम्ही असा हलकासा कलर चेंज होत आहे. तर इथं आपल्या कारंज्या आता तळून झालेल्या आहे. तर आपण आता एक एक करून काढून घेऊया. तर सर्व कारंज्या अशाच आपल्याला तळून घ्यायच्या आहे. बघू शकता किती छान अशा टम्म फुगल्या, कुठेही करंजी आपली फुटलेली नाही. तर सर्व करंज्या मी इथं अशा तळून घेतलेल्या आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.